नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. लसाकमच्या वतीने लातूरात लहुजींना अभिवादन. लातूर येथील प्रकाशनगरमधील गुरु करिअर अकॅडमीमध्ये सत्यशोधक लहुजी साळवे यांच्या स्मृतिदिनानिमित्त लसाकमच्या वतीने एकनाथ पलमटे यांच्या अध्यक्षतेखाली अभिवादन सभा संपन्न झाली. यावेळी अनुष्का पाटोळे हत्या प्रकरणी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा यशस्वी केल्याबद्दल युवा नेते पिराजी साठे आणि ज्येष्ठ मार्गदर्शक जी ए गायकवाड यांचा लसाकमच्या वतीने सत्कार करून अभिनंदन करण्यात आले. यावेळी लसाकमचे महासचिव राजकुमार नामवाड, राजेंद्र बेले, पिराजी साठे, जी ए गायकवाड यांची समायोजित भाषणे झाले. या कार्यक्रमात सर्वश्री प्राध्यापक शिवाजीराव जवळगेकर, नरसिंह घोडके, दत्ता माने, मारुती माने, जगन्नाथ येमले, एन के गायकवाड, नारायण कांबळे, गहनीनाथ दोरवे आदी मान्यवरांसह शहरातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिरीष दिवेकर यांनी केले. राजेंद्र हजारे यांनी सूत्रसंचालन केले तर प्राध्यापक हुसेन कदम यांनी आभार मानले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.